अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज प्रभाकर केसरी दोन हजार चोवीसच्या मैदानाने अ, आज आपल्या गुरुने आणि फाजिल या दोन महादेवाच्या नंदीने आज हिंद केसरीचा किताब पटकावलाय. काय बोलताय त्याबद्दल?
आमच्यासाठी आज खूप आनंदाचा क्षण आहे. खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की आमचा गुरु हिंदकेसरी केव्हा होईल आणि आमचं जे स्वप्न होतं ते त्याने पूर्ण केलेले आहे. आम्हा आम्हाला खूप आनंद वाटतोय आज.
बरोबर.
खूप कमी दिवसामध्ये आमचा बैल हिंदकेसरी झालाय आणि पूर्ण महाराष्ट्राला वेड लागलेला आहे.
ओके. जय पराजय ग्रुप नाशिक ह्यांचा गुरु बैल आणि क- अ, जे सर आहेत त्यांचा जो बैल त्यांनी अ, विश्वासाने तुमच्याकडे तो सुपूर्द केलाय आणि तुमचा विश्वास प्रत्येका मैदानामध्ये त्यांना दिसतोय, त्याच्याबद्दल काय म्हणताय?
हो. हो, खरं तर तो बैल आमचे सर जे आहेत मोगल सर म्हणून एक प्रशांत मोगल, त्यांचा बैल आहे. म्हणजे मालक ते बैलाचे, पण त्यांचं म्हणणं असं आहे की मी बैलाचा मालक नाही. हा गुरु बैल जो आहे तो सर्व आपल्या जय पराजय ग्रुपचा आहे आणि तो आमच्या आनंदासाठी आमच्याकडे असतो आणि त्याला आम्ही एका घरातल्या सदस्याप्रमाणे जीव लावतोय गुरुला आणि खूप कमी दिवसात तो हिंदकेसरी झालेला आहे.
बरोबर. म्हणजे महान भारत केसरी पासून जी सुरुवात झाली ते आतापर्यंत, म्हणजे बघा शेवटी हार पराभव त्याच्याशिवाय अनुभव येणं म्हणजे म्हणतात ना एक अ, अनुभव यायलाच पाहिजे, हार जीत असू दे कुठल्याही बाबतीत. पण तेव्हापासून जो अ, गुरुने नाशिकवरून थेट पश्चिम महाराष्ट्राच्या आपल्या ह्या अ, प्रत्येका मैदानामध्ये तुम्ही उतरवतोय आणि हिंद केसरीचे किताब, परत बैल नावाजतो पण आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची ती मेहनत आहे. कारण का प्रत्येकाला आपापला प्र प्रपंच कामधंदा सांभाळून बैलाच्या पाठीमागे त्याचं पालन पोषण या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्याबद्दल काय म्हणता?
तर खरं तर आमचा गुरु म्हणजे आमचा जो जय पराजय ग्रुप आहे एका घरातला सदस्यच आहे आणि आम्ही त्याची इतकी काळजी घेतो का आता थंडी वगैरे असेल खूप काळजी पण घेतो. आणि इकडे आता पश्चिम महाराष्ट्रात बैल येतो तर त्याची चारशे पाच चारशे ते पाचशे किलोमीटर दूर बैल येतो. मग आम्ही काय करतो, अर्ध्या रस्त्यामध्ये त्याला आराम देतो, खाद्य वगैरे, त्याच्यानंतर मग पुढे पाठवला जातो. आणि सर्वात महत्वाचं, जेव्हा मैदान असेल तेव्हा सर स्वतः येतात डॉक्टरला घेऊन, त्याची पूर्ण चेक करतात गुरुला, म्हणजे तो फिट असेल तरच मैदानात पाठवतात.
ओके.
आता तो एक विषय म्हणजे आमचे नियोजनाचे बादशाह म्हणावं, अं, आपला गुरुदेव हॉटेल, आमचे तिथे मित्र आहे अं, ग- आपले ऋषभ दादा गावडे म्हणून, त्यांच्या ओळखीने आमचे पेरे ठरतात आणि त्यांचं मार्गदर्शन जास्त आहे.
ओके. हम्म.
कारण की आम्हाला जे पश्चिम महाराष्ट्रात मैदान होता, पैऱ्याची मैदान, त्याची काही फारशी एवढी आयडिया नव्हती. बिनजोडची होती आणि बैलगाड्याची होती घाटातली, पण या मैदानाची काही कल्पना नव्हती.
बरोबर.
पण त्यांचं सहकार्य चांगलं आहे. आजचा पण पेरा त्यांनी जुळवलेला.
ओके. आता मला एक गोष्ट सांगा की आता म्हणजे गुरुचं एक्झॅक्ट म्हणजे तो त्याचा जरा हे सांगा मला, त्याचा स्ट्रक्चर कसं आहे सांगा, आणि तो आता कुठल्या अं, म्हणजे आदत पासून कुठल्या ह्याच्यामध्ये चौसा झालाय, दुसरा का दात जुळलाय, काय झालंय?
चौसा झालेला आहे तो आणि तो म्हैसूर मिक्स बैल आहे. म्हणजे जो आपण म्हणतो की गावठी मिक्स असतो ना, त्या टाईपचा बैल आहे.
ओके. हा. ओके.
त्याच्यामुळे त्याला काय एवढं कुठल्याही मैदानात हाकलला तर त्याला काय एवढं होत नाही.
ओके. ओके. दादा, आता मला एक अ, कारण का मी आता तुमचा जास्त वेळ नाही घेत, कारण का अ, तुम्ही पण तुम्ही हॉटेल व्यावसायिक आहेत या क्षेत्रामध्ये आणि सगळे गडबड आहे. मला एक गोष्ट सांगा, आत्ताच्या घडी हा आत्ताच्या घडीला आत्ताच्या घडीला म्हणजे अ, हा माझा एक शेवटचा प्रश्न असेल.
शेती पण आहे.
अ, गुरु गुरु बैल आपला जो आहे नाशिकमध्ये पण त्याचं नाव आहे, तो तिकडे शंकरपट पण चांगला खेळतोय, तिकडच्या बिनजोड पण चांगला करतोय आणि त्याचबरोबर इकडे येऊन पण त्यांनी तो त्याची कामगिरी दाखवतोय. माझा शेवटचा एक अ, प्रश्न असेल की आत्ताच्या घडीला तुमचा जय पराजय ग्रुप, तुमचे आपले जे जे सर आहेत सर्वे सर्वा आणि क- तुमचे जे सगळे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांना काय सांगू शकता तुम्ही?
सांगायचं असं की तो गुरु जो बैल आहे, जसा कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, क्रीडा असो, त्यामध्ये जसा गुरु असतो त्याचप्रमाणे तो गुरु बैल आमचा आता गुरु झालेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव होतंय आणि आमच्यासाठी तो एक गुरुच आहे. त्याच्यामुळे आम्हाला बैलगाडा शर्यत काय पश्चिम महाराष्ट्रातली ती समजायला लागली आणि खूप कमी दिवसात तो हिंदकेसरीचा किताब त्याने पटकवलेला आहे. त्यामध्ये आमचे जे विकी दादा पिंगळे असतील, भाऊराव निकम आम्हाला, त्यांचे भाऊ असतील सरांचे वगैरे, चेतन दादा आहे, त्यांच्यामुळे बैल आज एकदम व्यवस्थित आहे.
अं, दादा मला एक गोष्ट सांगा आता, अं, जे तुमचे सगळे सहकारी आहेत, माझा शेवटचा प्रश्न होता पण मी जरा थोडा अजून एक प्रश्न घेतो तुमच्याकडे. आत्ताच्या घडीला जे अ, हिंदकेसरीची जेवढी मैदानं होतात आहे किंवा पारंपरिक पण मैदानं जेवढी होतात आहे, त्याच्यामध्ये नाशिकवरून जो आपला गुरुबैल तुम्ही ये जा करता तो इथे सध्या कोणाकडे असतो आणि त्याचं पालन पोषण इकडे को कुठल्या पद्धतीने केलं जातं, कोणाकडे असतो तो इथे पश्चिम महाराष्ट्रात?
सध्या बैल आमच्याकडेच असतो.
हम्म.
मातोरी दरी गाव आहे म्हणून नाशिकमध्ये, तिथे विकी दादा आणि भाऊराव निकम असतील, सनी दादा, त्यांच्या गोट्यावरती असतो बैल ठेवण्यासाठी.
हम्म.
आणि तिथे त्याची सर्व तयारी, रेचल रेचल वगैरे केली जाते.
ओके, चालेल दादा.
आणि थंडी, आता इकडे थंडी जास्त आहे, त्याची काळजी पण घेतली जाते.
बरोबर बरोबर. चालेल दादा, तर पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून अ, तुमचे अ, आभार, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि त्याचबरोबर तुमचा जय.
आणि दुसरं सांगायचं म्हणजे एक एक सांगायचंय तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमचे सर्वांचे आशीर्वाद, त्याच्यामुळे आज गुरु आमचा पळतोय आणि आमच्यासाठी खूप काही आहे, खूप म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे.
बरोबर. नाही नाही, म्हणजे म्हणतात ना, बैलामुळे आपण सगळे एकत्र पण आलो आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या हे हे-
नाही तर नाही तर तुम्हाला खरं सांगायचं, आम्हाला कोणी ओळखत पण नव्हतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये. फक्त एक गुरु आहे गुरु, त्याच्यामुळे आमची आता ओळख वाढत चालली आणि पूर्ण महाराष्ट्र आम्हाला ओळखायला लागलाय गुरुमुळे.
बरोबर. नक्की नक्की नक्की. Yes yes.
तो तर एक मुका प्राणी, त्याच्यामुळे आम्हाला ओळखायला लागलाय.
Yes yes yes. तर अ, मी परत एकदा म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की गुरु बैल जो आपला आहे तो अजून चांगली प्रगती करेल आणि क- शेवटी बैल आहे, शेवटी मुक जनावर आहे, ते किती केलं तरी पण एक म्हणतात ना, अ, आपल्याला त्याच्यावर विश्वास असतोच आणि तो आपल्याला प्रत्येका मैदानामध्ये दिसतो.
हो.
ती हार असू दे किंवा जीत असू दे किंवा एक अनुभव असू दे, त्याच्यामुळे तर आपण एकत्र येतो. तर दादा, आता तुमची मी रजा घेतो.
आज खऱ्या अर्थाने आज गुरुने आमच्या नाशिक जिल्ह्याचे मन जिंकलेले.
नक्की. हम्म. Yes yes. तर बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि परत एकदा तुम्हाला येणाऱ्या पण अ, जे मैदान आहेत त्याच्यामध्ये पण आपल्या गुरुने पण अजून चांगलं नाव करावं अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ मी इथे थांबवतो.
हो.
तुमच्या मनापासून आभार. धन्यवाद. अ, पर एक विषय असा असतो की कधी कधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता करता नवीन नवीन पैरे, नाती संबंध पण जोडावी लागतात. तो एक विषय तुमच्यासाठी कसा आहे?